नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूज मध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करीत आहोत. आपण बारामती लोकसभा क्षेत्रामध्ये असणाऱ्या बावडा, इंदापूर तालुक्यातील बावडा या विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. आपण या ठिकाणी जनतेच्या मनातील खासदार कोण याबद्दलच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी मतदार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्या मनातील खासदार कोण आहे, काय होईल यंदा, काय होईल नेमकं, काय सांगाल?
जे भाऊ सांगतील ते करणार.
बरं बरं, भाऊंनी काय निर्णय घेतला काय त्या दिवशी सभेत काय?
हर्षवर्धन पाटील. अजून तर काय आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही तिथं. जे सांगतील तेच आम्ही करणार. भाऊ सांगतील ते.
लक्षात घ्या, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी इंदापूरमध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काय जे काय सांगितलेलं असेल ते निरोप यांच्यापर्यंत येणार आहे आणि तशाच प्रकारचा निर्णय ती घेतील.
अजून निघाले येऊ जरा आलं आमच्या
त्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन चालू आहे.
हां.
उमेदवार सुप्रिया सुळे आणि अजितदादांच्या मिसेस सुनेत्रा पवार आहेत. तर आपलं मतदान कोणाला आहे, काय नेमकं काय निर्णय आहे
आता आताच कसं सांगायचं, आपण बघू तेवढं. अजून ते तर नाही, तर नाही.
तर काय ठरवलं असेल की
नाही काय अजून अजून काय सुद्धा नाही. कुणी गाड्या बी नाही इकडे, कोण आलंच नाही तर आमची गाडीच नाही ना, परिचय नाही. मग आले बघू, मग आपलं मत कुणीकडे बघू की.
हे दिसलं पाहिजे बरं का.
त्यांना पट्ट्याला लावलंय सुळेबाईनी.
आता इलेक्शनचं वारं चालू आहे, या ठिकाणी प्रचार जोरात चालू आहे. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार उमेदवार आहेत. आपली पसंती कोणाला असेल, कोण काय काय सांगाल?
हो का, आता एका घरात असल्यामुळे काय बोलता येत नाही.
तरी पण काहीतरी ठरवलं असेल,
जनतेला लय अडवणूक झाली.
विकासाच्या मागं जायचंय काय कशा प्रकारे, म्हणजे तुम्ही
एकाच दोन्हीचा बी आहे, कसं बोलायचं सांगायचं, माणसाला लय अडचण आहे.
म्हणजे अडचणीतले आहे, अडचण आहे,
हा, मग हे नडतंय माणसाचं, कुणाला नाही म्हणावं, कुणाला होय म्हणावं.
बरोबर. <laughs> नाही,
बोला सर. तात्या, सांगा तुमचं मत.
प्रचार जोरात चालू आहे, दोन उमेदवार आहेत आणि काय अजून एखादा उमेदवार उभा राहू शकतो. आपली काय प्रतिक्रिया आहे, कसं होईल?
काय आता
तरी पण मनात काय ठरवलं असेल की
काय काय लोक आपलं तालुका प्रतिनिधी हे आपलं जे पहिल्यापासून जायचं ते जे सांगेल ते दिशेने चालणार.
कोण सांगेल, कोण सांगेल नेमकं कोण?
हा हा ते आहेत का अडचण?
हर्षभाऊ.
हा.
लक्षात घ्या, आपण बावड्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी ज्या काय प्रतिक्रिया येत आहेत त्या सर्व प्रतिक्रिया भाव सांगतील तसं अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत. लक्षात घ्या, आपण या ठिकाणी अजून एक प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, मतदार आहेत. काय नेमकं इंदापूर तालुक्यामध्ये वातावरण कसं आहे?
इंदापूर तालुक्यामध्ये जोपर्यंत पवार साहेब आहेत तोपर्यंत दुसरं कोणाचं वातावरण होऊ शकत नाही. ताईलाच मतं मिळणार आहेत. लोक नाराज आहेत, हे यांच्या स्वार्थाच्या पाठा ह्याच्याकडे जाते, त्याच्याकडे त्यांच्या पोळी भाजून घेतात, आपल्या गोरगरीब जनतेकडे लक्ष देत नाहीत. पवार साहेबांनी जे काय शेतकऱ्यांना सुविधा दिल्या त्या ड्रिपच्या वगैरे भरपूर सुविधा त्यांनी दिल्या, त्या त्यामुळे ही न विसरणारच उपकार आहेत लोकांचे.
वार व्हावं लागलेला आहे. तुतारी आहे एका बाजूला, तुतारी आहे, एका बाजूला घड्याळ आहे. नेमकं इंदापूर तालुक्यामध्ये वातावरण कसं आहे, तुमच्या गावामध्ये कसं आहे आणि तुमचं मत कोणाला आहे?
आमचं मत अजितदादा.
अजितदादा घड्याळाला.
घड्याळात.
बरोबर, ठीक आहे. तुम्ही लगेच पाऊस करत जावा. एक प्रतिक्रिया झाली का नाही, पाऊस करत जावा.